नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता कधी जमा होणार याविषयीची चर्चा शेतकऱ्यांमध्ये आहे. पावसाने ओढ दिली आहे. काही ठिकाणी पेरण्या झाल्या तर काही ठिकाणी पेरण्या रखडल्या आहे. काही पट्ट्यात दुबार पेरणीचे संकट उभे ठाकले आहे. अशा वेळी निदान 2000 का असेनात पण आर्थिक हातभार लागेल म्हणूनच शेतकरी 20व्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. PM किसान योजनेचा 20वा हप्ता जून महिन्याच्या अखेरीस मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती, पण हा हप्ता अद्यापही जमा झालेला नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 18 जुलै रोजी बिहार दौऱ्यावर आहेत. मोतीहारी येथे त्यांची सभा आहे. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी कळ दाबून शेतकऱ्यांच्या खात्यात डिजिटल पद्धतीने पैसे जमा करण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे येत्या 18 जुलै रोजी PM किसान योजनेचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. अद्याप सरकारने याविषयीची कोणतीही अधिकृत अशी घोषणा केलेली नाही. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. ज्यांचे नाव लाभार्थ्यांच्या यादीत नसेल त्यांना फायदा होणार नाही. तुम्हाला फायदा होईल की नाही हे घर बसल्या तपासता येणार आहे. pmkisan.gov.in या वेबसाईटवर जा, शेतकरी कॉर्नर हा पर्यायावर जा आणि त्यानंतर लाभार्थ्यांच्या यादीवर क्लिक करा. तुमचा आधार नंबर, खाते क्रमांक नोंदवा, गेट डेटावर क्लिक करा आणि पेमेंट स्टेटस चेक करा. eKYC पूर्ण झाला असेल तर लाभार्थ्यांना रक्कम मिळण्यास अडचण येत नाही. खात्यासोबत आधार कार्ड लिंक करणे आवश्यक आहे, तरच खात्यामध्ये पैसा येणार आहे. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेविषयी काही अडचण असल्यास शेतकऱ्यांना हेल्पलाईन क्रमांकावरती संपर्क साधायचा आहे. PM किसान योजनेअंतर्गत नियमात अजून एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. या नवीन नियमानुसार कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी जर सगळेच लाभ घेत असतील तर यापैकी एकालाच लाभ घेता येणार आहे. इतर सदस्यांना योजनेचा लाभ हा मिळणार नाही. PM किसान योजनेबाबत केंद्र सरकारची नवीन नियमावली समोर आली आहे. यामध्ये लाभार्थ्यांविषयीच्या नियमात बदल झालेले आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.